रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेडची आज महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला होता. त्यांची काही नाराजी होती की पक्षाला सन्मान्य देण्यासारख्या जागा, योग्य मागणी केलेल्या जागा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे ते नाराज होऊन त्यांनी शांत बसण्याचं काम केलं होतं आणि राजीनामा दिलेला होता. परंतु आजच्या मिटिंगमध्ये असं ठरलेलं आहे आणि आठवले साहेबांशी पण यापूर्वी चर्चा करण्यात आलेली आहे आणि आठवले साहेबांच्या आदेशाने आपले जे जे पदाधिकारी आहेत त्या त्या पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात रीतसर सक्रिय होणं, संघटनेत सक्रिय काम करण्याचे आज एकमताने ठरलेलं आहे. त्यानुसार संतोष नाना डोळस यांची पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे.